छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज दुपारी KOLHAPUR न्यायालयात हजर केले. न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून 28 मार्चपर्यंत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुनावणीनंतर न्यायालयातून बाहेर पडत असताना शिवप्रेमींनी कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच परिस्थिती हाताळल्याने पुढील अनर्थ टळला. कालच कोरटकरला तेलंगणातून KOLHAPUR पोलिसांनी अटक केली होती. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार होते. संतप्त कोल्हापूरकरांनी न्यायालयाच्या आवारात घोषणाबाजी करत मोठी गर्दी केली होती. पोलिसांनीही न्यायालयाच्या आवारात बंदोबस्त वाढवला होता. तणावपूर्ण वातावरणात दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी कोरटकरला न्यायालयात हजर केले. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्या बाजूने ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सरकारी वकील यांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. कोरटकरच्या बाजूने ॲडव्होकेट सतीश घाग यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे न्यायालयात युक्तिवाद करत कोरटकरवरील आरोप अमान्य केले. न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण 7 दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु 28 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्टवरती आणखी तपासातल्या प्रोग्रेसवरती बोलता येणार नाही, परंतु त्याची 28 तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
न्यायालयात सुनावणी सुरू असताना पोलिसांच्या सुरक्षेला चकवा देत छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील हे कोल्हापुरी पायतान घेऊन कोरटकरला मारण्यासाठी निघाले. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास कोरटकरला न्यायालयाच्या मागील बाजूने बाहेर आणण्यात आले. कोरटकर बाहेर येताच दबा धरून बसलेल्या 2 शिवप्रेमींनी कोरटकरवर चप्पल उगारून हल्ला केला. पोलिसांनी तात्काळ परिस्थिती हाताळत कोरटकरला गाडीत घालून नेले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब, साहेब, मी काय नाही करत साहेब, मी फक्त बघत थांबेल. त्याला बघायचंय मला जवळ ना. त्याची अवकात काय महाराष्ट्रासाठी, त्याला अक्कल आहे. तो छत्रपती शिवरायांना बोलतो, त्याला कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.